Welcome back to my channel Watch with Shwetu. आणि आज आली आहे मी शूटसाठी, ते म्हणजे संक्रांतच्या.
Ward boy, ward boy.
So guys, आता आमचा मेकअप झाला आहे, हेअरस्टाईल राहिली आता फक्त. हे आता कसं कॅरी करू ते टेन्शन आलं आहे मला. याचं खाऊ वाटतंय मला हे खरं तर तिळगुळ.
शिक्षण म्हणून असं शिक्षणाचं कॉलेज ॲडमिशन घेतलं आणि सायन्स बेस घेतलं आणि आम्हाला सगळं पॅरेंट्स
पहिली संक्रांत आहे ना, म्हणून. दुसऱ्या संक्रांतला कोण विचारतंय आपल्याला?
ते पण भाऊ सायन्स घेऊन PCB PCMB विषय घेऊन.
आता आम्ही आलोय शूटला गाथा मंदिरला. सनसेट व्हायला लागला.
गाथा मंदिर.
हाय.
पहिला असतं.
हा आमचे फोटोग्राफर आहेत आणि मेकअप आर्टिस्ट आहेत. डिस्क्रिप्शन मध्ये ह्यांची आयडी टाकते दोघांची.
लूज थांब. हा बस. हा, हे बघ, तुला त्याच्याकडे बघायचं पहिलं, ओके? आणि असं डोकं टेकवायचं, डोकं डोळे बंद करायचे. टेकवलं नंतर डोळे बंद करायचे. तिने डोकं टेकवलं की तू हळूच मान फिरवायची. कशी फिरव एकदा, समोर बघ पहिलं, माझ्याकडे बघ. एक टेकवतो, टेकवलं की मग हळूच इकडे फिरवायचं. ओके, हा, ओके.
स्माइल देऊ ना?
हा, स्माईल दे बाबा. चला, ओके, चला वन, चला वन.
मी आता इकडेच बघू ना?
हा, चला 1 2 3. Shweta ready? चल वन. हा, चुकलं, परत एकदा. तुला त्याच्याकडे बघायचं पण टेकवायचं डोकं. ओके, चला 1 1 2 3. हां, टेकव, बघा कस. ओके, हां, बस. हां, तुम्हाला क्लोज करायचं, क्लोज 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 हातामध्ये दोघांनी आणि हळूच जवळ आहे.
इथून घ्या ना तुम्ही.
त्या साईडने का?
हा, माझं हे लुक चांगलं आहे.
बरं, ठीक आहे, इकडे ना मग. ठीक आहे,
मी चांगली आहे. मी काय ते डायलॉग आहे, तू चांगला आला पाहिजे, माझं काय, मी छानच दिसते.
छान दिसतं. हा, सारखं इकडे, इकडे सारखं. बस बस. हा, दे पण. ओके, म्हणल्यानंतर जवळ घेतो तू. हा,
हात देऊन मग असं येतो.
पूर्ण व्हाईट लाईट वरून दे.
आमचं आता झालंय शूट. आमच्या फोटोग्राफरची एक मॉडेल आत्ता आली आहे, सो त्याच्यामुळे आम्ही थांबलो, मग घरी जाणार.
तिथे आत्ता बंद केलंय का? अलाउड नाही करायचं? लास्ट टाइम आलते तेव्हा मी तिथं शूट केलं.
कुठं? अरे मी पण केलं तिथं, पण ते खाली मंदिरामध्ये बाया बसतात.
इथं पण नव्हतं देत आम्हाला करून लास्ट टाइम.
नाही नाही, इथं इथं आहे परमिशन, तिथं नाही खाली.
आत्ता दिली असेल, पण लास्ट टाइम आलते तेव्हा.
चला.
चला.
काले करतोय. हट. बाय करा मावशी.
त्यांचं लग्न मम्मी 15 दिवस झाले. बाय लावू.
<laughs> बाय, छान वाटलं भेटून.
बाय बाय.
हा, घे ना, घे. पाहतो जिथे.
आता सांग खातोय म्हणून आम्ही बाहेर चिकन घ्यायचंय. इथं असेल दुकान कुठं तर.
आपल्या इथून घेऊ.
इथं असेल ना पण.
एक दिवस घरी ट्राय करणार पिझ्झा.
बंद करते का आता? बास की खाल्लेलं काढलं की. कर ना बंद.
त्यामध्ये आवाज जातो रे. घेतलेला आहे चिकन. मी बनवणार आहे चिकन. <laughs> चलो.
दरवेळेस आल्या ब्लॉग मध्ये हेच घेतो मग.
मागच्या वेळेस नव्हतं घेतलेलं. शीतल प्रशांत भडंगे.
आला फिरस त्यांना.
अगं शूटला गेलत.
पायाला दमच नाही का तुमच्या ना बाट्या.
आता तुला सवय झाली ना व्लॉगची.
प्लीज हाय कर after long time.
Hi, after long time. Hi, after long time श्वेताला भेटायला आले. मस्त बघा, रील्स बिल्स काढून आले थोडंसं.
गोरा दिसायला बघ की आता.
ए, ह्याने पावडर लावलंय.
नाही.
ग बस, आता लावलंच तू.
मग लावू दे की.
गोरा त्यांना लावलं.
मम्मी.
Once more.
हा चल, केलं स्टार्ट.
अरे.
बोल, तू बोल.
किती लाजतो यार हा.
बोल.
बोल परत एकदा.
तू बोल ना ते.
अहो दाजी, खावा ना चिकनची भाजी.
मी तुझा दाजी, तुझी बहीण माझी.
तुझी तुझा दाजी.
हा, बोल.
दाजी, खावा ना चिकनची भाजी.
बस.
दाजी खावा मग चिकनची भाजी.
दाजी, खावा ना चिकनची भाजी.
तुझी बहीण माझी.
तुझी बहीण माझी. मी परत परत परत.
मी तुझा दाजी.
हा, तू पण ते बोला.